हे जे बिर्ला कॉलेज येथील म्हाडाची ज्या जागा आहेत त्या डेव्हलपला मला वाटतं 2012 पासून घेतलेल्या आहेत, पण अनेक कारणामुळे ते रखडत गेलं. काही वेळेला TDR वाढवून भेटणार म्हणून कोरोना हे त्या प्रकरणामध्ये असं आम्ही ऐकलं होतं. ही लोकं सारखी माझ्याकडं येत होती, दररोज रवी पाटलांना त्रास, संजय पाटलांना त्रास. मग ते बिचारे काय करायचे की जावं आमदारांकडे, चला आमदारांकडे, असं करून करून किती दिवस आमचं हे चालू होतं. मधल्या काळामध्ये नरेंद्र पवार यांनी पुण्याचे जे योगेश टिळेकर आहेत यांच्यामार्फत एक लक्षवेधी विधान परिषदे मांडली. आता ठीक आहे, मी स्थानिक आमदार होतो, प्रयत्न आमचे एकत्र चालू होते, तो पण करत होता, मी पण एकत्र पण करत होतो. त्यांच्यामार्फत मांडल्यानंतर जे शंभूराजे देसाई यांनी त्यांना उत्तर दिलं होतं की याची सर्व माहिती घेऊन आणि गृहनिर्माण खात्याकडनं याचा एक महिन्यात रिपोर्ट घेऊन आपण बैठक लावू, जर काय प्रॉब्लेम आला, जर काय अटी कंडिशनमध्ये हे असेल तर ही जागा पुन्हा गृहनिर्माण खात्याकडे घेऊ आणि आपण पुन्हा डेव्हलप करू. हे उत्तर त्यांनी टिळेकरांना दिलं म्हणजे अप्रत्यक्षरित्या नरेंद्र पवारांना दिले, कारण त्यांनी ती हे मांडण्याला सांगितलं होते. मग असं असताना अजून ती बैठक झाली नाही, त्यांचे रिपोर्ट आले नाही, म्हाडाचा रिपोर्ट आला नाही, काय हे झालंय ते हे न येता गृहनिर्माण खात्याच्या जोपर्यंत माहीत भेटत नाही त्याच्या आधीच त्यांनी एक कालपासून हे ऐकतोय मी की ते कुठेतरी उपोषणाला बसणार आहेत. आता उपोषणाला बसल्यानंतर म्हणा किंवा कुठला मोर्चा हे करताना म्हणा, कुठलंही हे केलं ठीक आहे, लोकशाही मार्गाने त्यांना अधिकार आहे, परंतु आपण हे भान ठेवायला पाहिजे की हे जे नागरिक आहेत 1000 ते 1500 हे कुठे डिस्टर्ब व्हायला नको. कारण तुम्ही उपोषणाला बसणार, आता तुम्ही माजी आमदार म्हणून उपोषणाला बसणार, पण इथले जे लोक आहेत ह्या लोकांना विश्वासात घेतलं का, ह्या लोकांना आपल्या बरोबर घ्यायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे की बाबा उपोषण मी बसू का तुमच्यासाठी. पण तसं कुठलाही हे न करता त्यांना पण ते माहिती पडले की पुढच्या आठवड्यामध्ये बैठक होणार आहे, आणि मग असं असताना अचानक ते पिल्लू सोडून दिलंय किंवा ते बसणार आहेत वगैरे उपोषणाला, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि ह्या लोकांचं कुठेतरी त्या कामामध्ये विघ्न आणण्याचं.
शिवसेना भाजपचे नेते मदत करतायत.
पण ते सर्व लोक जे आहेत ज्यांनी ही गोष्ट हाताळलेली आहे हे सर्व त्यांच्या पक्षाचेच लोक आहेत ना, फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे आहेत, निर्मला सीतारामन आहेत. मग हे काय त्यांच्यावरती पण विश्वास नाही का यांचा? किंवा सर्वोच्च सभागृहामध्ये मांडलेले लक्षवेधी त्याच्यावरती विश्वास नाही का? म्हणजे सभागृहावरती विश्वास नाही का? विधानसभेवरती विश्वास नाही का? मग ह्या सर्व गोष्टींचा त्यांनी विचार करायला पाहिजे. ते सुज्ञ आहेत, माजी आमदार आहेत, कोणी असं कार्यकर्ता नाहीत. त्यामुळे त्यांनी लोकांचा विचार करून हे उपोषण मी तुमच्यामार्फत त्यांना विनंती करतो की तुम्ही हे उपोषण थांबवा, जे होतं ते कायद्याच्या दृष्टीने व्यवस्थित होऊ दे जो गृहनिर्माण खात्याच्या रिपोर्टनंतर जो निर्णय येईल तो आपण सर्वांनी मान्य करूया. लोकांना आपल्याला समजावं लागेल ना नंतर जो निर्णय येतो तो कधी आपल्या विरुद्ध पण जाऊ शकतो. त्या गोष्टीला आपण सर्व लोक एकत्र येऊन फेस करूया ना, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि मध्येच हे आल्यामुळे आता कसं झालंय, आम्ही पण तिकडं डिस्टर्ब झालोय आणि पब्लिक पण डिस्टर्ब झालं की आता नक्की करायचं काय. आता नरेंद्र पवार उपोषणाला बसलं, त्याच्याबरोबर किती हजार लोक बसणार ते आता उद्या समजेल आपल्याला. पण नरेंद्र पवार माजी आमदार आहेत आणि सर्व ज्या आता जी तुम्हाला पत्र दाखवली सर्व पत्रकारांना, ते सर्व युतीच्या नेत्यांचे आहेत ना, मोठ्या मोठ्या, एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, बावनकुळे, ते बाळ माने, निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री कपिल पाटील. आता त्यांनी त्या क्लिपमध्ये नाव घेतली ना की माझी लढाई दुसऱ्या कोणाशी नाही, कपिल पाटीलशी आणि रवी चव्हाणशी आणि रवी पाटीलशी. आता ही का लढाई यांच्याशी लढायला कोणाशी पाहिजे? गृहनिर्माण खात्याशी लढायला पाहिजे आणि बिल्डरशी लढायला पाहिजे. यांच्याशी तिघांशी लढून मग नुकसान कोणाचं होणार आहे? नागरिकांचं होणार आहे.
महायुतीचे भाजपचे
तक्रार तर मी आता वरती करणारच आहे, तो भाग राहिला म्हणजे असं. पण मी तुमच्या मार्फत त्यांना विनंती पण करणार आहे की हे कुठेतरी थांबवा. उगाच लोकांना आपण हे करून दिशाभूल करून लोकांना हाताशी धरून त्यांचा खेळ करू नका. हे प्रकरण जे सोडवणार आहेत अधिकृतरित्या त्यांच्याच ताब्यात देऊया आपण. आपण तुम्ही किंवा मी हे करू शकत नाही. त्याच्यासाठी गृहनिर्माण खात्याचे मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि गृहनिर्माण खातं आणि ते त्यांचे जयस्वाल साहेब हे सर्व निर्णय व्यवस्थित घेणार ना. ते घेणार तर लोकांच्या बाजूनेच निर्णय घेणार ना. हे जे सर्व नेते मंडळी म्हणा किंवा ऑफिसर म्हणा, हे पब्लिकच्या बाजूनेच निर्णय घेणार, कारण शेवटी ही पब्लिकला दिलेली जागा आहे त्यांनी.
पुढची भूमिका काय असणार? तुमची उपोषणाला ते बसले तर तुम्ही काय करणार?
आता उपोषणाला बसल्यावरती त्याला काय मी उचलून तर नेणार नाही, पण त्याला रिक्वेस्ट करणार आणि नाही हे केलं तर पोलिसांना सांगणार की बाबा ते त्याचं उपोषण त्याला तुम्ही रिक्वेस्ट करा. ते सोनारांनी कान टोचलेले कधी कधी चांगले असतात, तर त्यांना सांगेन बा. त्यांचं पण नाही ऐकलं तर मग हे लोक पण जाऊन बसतील ना उपोषणाला, मी सांगायची गरजच नाही. मग तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, मग ते बघून घेतील पोलीस आणि नरेंद्र पवार साहेब. ते आता उद्या जेव्हा ते बसतील उपोषणाला तेव्हा ते समजेल. आता त्यांना विनंती तर करतो आम्ही, तुमच्या मार्फत पण केलेली आहे, त्यांनी थांबलं ते बरं होईल. कसं माहिती आहे का, थोडा आणि राजकारण करा याला काय अर्थ नाही ना. सामान्य पब्लिक आहे, रंजली गांधीले, आज 13-13 14-14 वर्ष ते बिचारे घराच्या बाहेर राहत आहेत.
त्यांना कशाला अजून हे करायचं, नागवायचं त्यांना? काय करायचं तर आपण एकत्र कर, ठीक आहे, सगळ्यांना घ्या ना बरोबर.
एकूण या सदनिका ज्या आहेत ह्या जवळजवळ 1400 ते 1500 लोकांच्या आहेत आणि फक्त एकाच सोसायटीने म्हणजे ज्या शांतिदूत ह्याच्यातले फक्त 2600-27च लोक या प्रकल्पाच्या या प्रक्रियेच्या विरोधात आहेत आणि त्याला धरून नरेंद्र पवार या ठिकाणी हा जो काय प्रकार करतायत तो अतिशय निंदनीय व शर्मसार करणारा आहे. एक माजी आमदार, ते आमदार असताना का नाही प्रयत्न केला हा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर आमच्या सर्वांचं जे काही आम्ही जे काही कमवलेलं होतं ते सर्व पणाला लावून आम्ही या सदनिका त्यावेळेला विकत घेतलेल्या आहेत. आज आमच्या विकासकाला त्यांनी वेळोवेळी आम्हाला भेटून त्यांनी काय काय प्रोग्रेस केला. आता स्वामी फंडाकडनं पण त्यांचे पैसे मंजूर झालेले आहेत, बँकेने पण त्यांना त्या ठिकाणी मंजुरीचं पत्र दिलेलं आहे. असं होऊन हा प्रकल्प आता मार्गी लागत असताना हा जो उपोषण करून ड्रामा करण्याचा जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि माननीय या ठिकाणी भोईर आमदार साहेबांना आणि रवी पाटील साहेबांना या ठिकाणी मी विनंती करतो की अशी साथ आमच्या हातात चावी मिळूपर्यंत तुमच्या आम्हाला राहिली पाहिजे. भूमिका एवढीच असेल, आम्ही नेहमी सत्याचीच बाजू घेतली. 12 वर्षापासून आम्ही टायकून्स बरोबर आहोत, टायकून्स बरोबर राहणार आणि टायकून्सच आम्हाला घरं देणार हा आमचा पूर्णपणे या ठिकाणी विश्वास आहे.
आम्ही वणवण फिरतोय आणि जर असे काही खेळ खेळून आमच्या जीवाशी खेळत असतील सगळेजण तर आम्हाला चालणार नाही. आज आम्हाला रवी पाटील साहेब एवढी मदत करतात आहे, त्याच्यावर आमचे दुसरे साहेब भोईर साहेब मदत करतात आम्हाला. यांचा एवढा पाठिंबा असताना जर आमच्यावर असे गेम खेळत असेल तर आम्हाला चालणार नाही. आमची घरं पटकन मिळावी हेच आमचे प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही हा निषेध करतो. त्या पवार साहेबांना आम्ही सांगतो की त्यांनी असं काही गेम खेळू नये.